पीक विमा कंपन्यांना दणका देत राज्य सरकारनं कापूस उत्पादकांना दिलासा दिलाय. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्याच्या पूर्वसूचना शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांना दिल्या होत्या. पण विमा कंपन्यांनी हजारो शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना नाकारल्या होत्या. विमा कंपन्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना देताना चुकीचे पर्याय निवडले होते आणि त्यामुळंच विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे केले नव्हते. पण राज्य सरकारनं विमा कंपन्यांना आदेश देत ज्या शेतकऱ्यांनी चुकीचा पर्याय निवडून पूर्वसूचना दिला त्यांच्या पूर्वसूचना ग्राह्य धरण्याचे आदेश दिलेत. राज्य शासनाच्या या आदेशामुळे राज्यातील हजारो शेतकरी पीक विम्यासाठी आता पात्र ठरणार आहेत. त्याचं झालं असं की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांनी त्याच्या पूर्वसूचना सुद्धा दिल्या. पण पूर्वसूचना देताना अनेक शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान हा पर्याय निवडला होता आणि विमा कंपन्यांनी यावरच बोट ठेवलं. विमा कंपन्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांनी चुकीचा पर्याय निवडला कारण त्यावेळी शेतामध्ये कापसाचं पीक उभं होतं आणि काढणी पश्चात नुकसान हा पर्याय कापूस पिकाला लागू होत नाही. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे विमा दावे हे नाकारण्यात आले होते. याचा फटका हजारो शेतकऱ्यांना बसणार होता. अनेक शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे याबाबत तक्रारी सुद्धा केल्या होत्या. शेतकऱ्यांची तक्रार लक्षात घेऊन आणि शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन राज्य सरकारने एक आदेश काढला. मग नेमकं राज्य सरकारनं आपल्या आदेशात काय म्हटलंय ते पाहूयात. राज्य सरकारनं आपल्या आदेशात म्हटलंय की खरीप हंगाम 2023 मध्ये नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस व डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीस काही ठिकाणी अवकाळी पाऊस झाल्यामुळं विविध पिकांचं नुकसान झालं होतं. कापूस पिकाचं देखील नुकसान झालंय. स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसानग्रस्त विमा अर्जदारांना विमा कंपनीला नुकसानीची सूचना देणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी सूचना सुद्धा दिल्या. मात्र काही सूचना नजरचुकीने काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत देण्यात आल्या. वास्तविकपणे या कालावधीत कापूस पिकाची वेचणी चालू होती, तसेच कापूस पिकाकरिता काढणी पश्चात नुकसान बाब लागू होत नाही. त्यामुळे विमा अर्जदारांनी कापूस पिकासाठी नुकसानीच्या ज्या सूचना काढणी पश्चात नुकसान या बाबी खाली दिल्या आहेत त्या सर्व सूचना आपण स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत गृहीत धरून नुकसान भरपाई देण्याबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार उचित कार्यवाही करावी असे राज्य सरकारने आपल्या आदेशात म्हटले आहे. आता राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांना दणका दिला आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. पण मुख्य मुद्दा हा आहे की विमा कंपन्यांनी ज्या पूर्वसूचना नाकारल्या त्या नेमक्या का नाकारल्या होत्या आणि त्या नियमाला धरून होत्या का? त्यासाठी आपल्याला पीक विमा योजनेच्या नियमाकडे जावं लागेल. पीक विमा योजनेचा नियम सांगतो. पीक विमा योजनेच्या नियमानुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जे काही नुकसान झालं ते स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत येतं. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, ढगफुटी तसेच इतर नैसर्गिक कारणामुळे झालेलं नुकसान याचा समावेश होतो. शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पूर्वसूचना द्याव्या लागतात. शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्यानंतर वैयक्तिक पातळीवर पंचनामे होऊन शेतकऱ्यांना जेवढी नुकसान भरपाई येईल तेवढी दिली जाते. पण शेतकऱ्यांना पूर्वसूचना देताना आपल्या पिकाची जी काही स्थिती आहे त्याचा पर्याय निवडावा लागतो. म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जे नुकसान झालं त्यासाठी इतर जे काही पिकं आहेत त्यासाठी काढणीपश्चात नुकसान आणि जे पिकं शेतामध्ये उभी आहेत त्यांच्यासाठी उभी पिकं हा पर्याय निवडावा लागत होता. पण यावेळी नेमका कापूस फुटलेला होता, कापूस वेचणीला सुद्धा आला होता. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी गैरसमजातून काढणीपश्चात नुकसान हा पर्याय निवडला होता. पण वास्तविक पाहता नियमानुसार कापसासाठी उभी पिकं हा पर्याय निवडावा लागत होता. पीक विमा योजनेच्या नियमानुसार काढणीपश्चात नुकसान हे कोणत्या पिकांसाठी आणि कोणत्या अवस्थेत द्यायचं हे सुद्धा विमा योजनेच्या नियमामध्ये स्पष्ट केलेलं आहे. नियमानुसार जी पिकं काढलीनंतर पसरून ठेवून किंवा पेंढ्या बांधून वाळवणं आवश्यक आहे त्या पिकांसाठीच काढणी पश्चात नुकसान हा घटक लागू होतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर काढणी पश्चात नुकसान हा घटक आपल्या कापूस पिकासाठी लागू होत नाही. कारण कापसाची वेचणी केल्यानंतर आपण कापूस हा शेतामध्ये पसरून वाळवण्यासाठी ठेवत नाही. कापूस वेचणी केली की आपण तो थेट घरी घेऊन जातो. पण याची माहिती नसल्यानं अनेक शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान ही बाब निवडली होती आणि त्यामुळेच हा सगळा गोंधळ झाला. त्यामुळं आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचे जे काही नियम आहे त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाचा बाजारभाव, पीक विमा, दुष्काळ तसंच सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या Agrowonच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.